नमस्कार. राकेशच्या मनात अर्णवबद्दल खूपच राग खतखतत असतो. त्यावेळेला राकेश खूपच चिडलेला असतो आणि राकेशने अर्णवला मारण्याची सुपारी दिलेली असते. तर इकडे ईश्वरीच्या हातून सिंदूर खाली पडलेलं असतं, त्यामुळे ईश्वरी खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला ईश्वरी रडायची सुरुवात करते. त्यावेळेला अर्णव बोलतो, मिस इंदोर काय झालं, अगं अशी का रडतेस तू? तेव्हा ईश्वरी बोलते, अपशकून झालाय, बघा ना सिंदूर खाली पडलंय, हे बघा तुम्ही कुठेच जायचं नाही, इथेच थांबायचं. तेव्हा अर्णव बोलतो, प्लीज या गोष्टींवरती मी विश्वास ठेवत नाही. आणि तुझं काय चाललंय मिस इंदोर, तू कधीपासून या गोष्टींवरती विश्वास ठेवायला लागलीस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला नाही माहिती, तुम्ही नाही जायचं म्हटलं ना तर नाही जायचं, प्लीज थांबा ना तुम्ही, तुम्ही कशाला उगाच विषय ताणताय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगं असं घाबरून घरात राहून काही होणार आहे का? आणि तसंही तू काय करतेस तुला कळतंय का? मला खूप महत्त्वाचं काम आहे. त्यावेळेला ईश्वरी बोलते, ठीक आहे अर्णव सर, जर का तुम्हाला महत्त्वाचं काम असेल तर मी सुद्धा तुमच्यासोबत येणार आणि प्लीज तुम्ही मला अडवणार नाही, मला वचन द्या. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही अडवणार, मी सांगतोय ना, चल तू माझ्यासोबत, पण हे तुझं जे काही वागणं आहे ना ते मला अजिबात पटलेलं नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी आणि अर्णव बाहेर जायला निघालेले असतात. त्याच वेळेला अंजली बोलते, ईश्वरी अगं माझं तुझ्याशी महत्त्वाचं काम आहे. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, जा मिस इंदोर जा तू, मी येतो जाऊन. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, ताई मला माफ करा पण मला यांच्यासोबत जायचं आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय झालं, सगळं ठीक तर आहे ना? तेव्हा अर्णव बोलतो, ताई अगं नको तिच्याकडे लक्ष देऊस, ती उगाचच विचार करते, अगं कुंकू सांडलं ना म्हणून ती एवढा विचार करते, तिला असं वाटतं की आता माझ्या बाबतीत काहीतरी वाईट होणार आहे. तेव्हा अंजली बोलते, चिंटू काय करतोयस तू, जरा गप्प बसशील का? तुला किती वेळा सांगितलं असं वाईट साईड बोलायचं नाही, आणि तू असा विचारसुद्धा करू नको चिंटू प्लीज. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई तुम्ही सुद्धा घाबरलात ना, मला सुद्धा खूप भीती वाटली ताई, असं वाटलं की सगळं काही आता हातातून निसटतंय की काय, प्लीज ताई यांना समजवा ना, यांना जायला नका ना सांगू. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी तो ऐकणार नाही, पण तू त्याच्यासोबत जा जेणेकरून तुझ्या मनाचं समाधान होईल. तेवढ्यात तिथे राकेश आलेला असतो आणि राकेश बोलतो, मी जातो ना त्याच्यासोबत. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, त्याची काही एक गरज नाही, अर्णव सरांसोबत मीच जाणार, आणि तसंही अंजलीताई मला इथे जमणारच नाही, माझं मनच लागणार नाही तर. तेव्हा लगेच अंजली बोलते, राकेश तुम्ही जरा शांत बसाल का, तुम्ही नका जाऊ, तिलाच जाऊ दे. तेव्हा राकेश बोलतो, पण काय जायची गरज आहे तिना, आणि खरं सांगायचं तर मी जातोय ना, तुम्ही काळजी करू नका, मी मी माझ्या सालेसाहेबांची चांगलीच काळजी घेईन. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, त्याची काळजी करायची गरज नाही, त्यांची काळजी घ्यायला मी स्वतः समर्थ आहे. तुम्ही फक्त स्वतःची काळजी करा आणि माझ्या नवऱ्याच्या बाबतीत तुम्ही काही नाही बोललात तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, काय झालं ईश्वरीजी, तुम्ही माझ्यावरती चिडला आहात का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही मी तुमच्यावरती चिडलेली नाही, पण तुम्हाला सांगते तुम्ही जे काही चालवलेत ना ते थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, काय झालं मला सांगाल का? आणि खरं सांगायचं तर मला या विषयावरती बोलायचंच नाही आहे, हा विषयच मला इथे ताणायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. प्लीज तुम्ही जर काही सर्व काही थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र त्या दोघींनाही खूपच राग आलेला असतो. त्या दोघीही खूप चिडलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय तर मला ताणायचाच नाहीये. प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा लगेच ईश्वरी अर्णवचा हात धरते आणि अर्णवसोबत जायला निघते. तेव्हा राकेश स्वतःशीच बोलतो, नाही नाही, मिस इंदोर जर का त्याच्यासोबत गेली तर मात्र सगळंच संपलं. काही करून माझ्या इंदोरी जिलेबीला मला घरात आणलंच पाहिजे. त्यावेळेला राकेश बाहेर पडणार तेवढ्यात अंजली त्याचा हात धरते आणि अंजली त्याला बोलते, राजेश तुम्हाला कुठेच जायची गरज नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली माझं खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा अंजली बोलते, त्याची काहीच गरज नाही. आणि तेवढ्यात गाडीचा आवाज आलेला असतो आणि अर्णव आणि ईश्वरी तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला मात्र राकेशला खूप राग येतो आणि राकेश मोठ्याने अंजलीवर ओरडतो, काय कळतं का तुम्हाला? का असं वागता तुम्ही राणी सरकार? उगाचच मध्ये मध्ये करायची गरज नव्हती ना. अहो माझं खूप महत्त्वाचं काम होतं, कळत नाही का तुम्हाला? आणि दिवसभर तर तुमच्या सोबतच असतो ना, जरा तरी मला मोकळी हवा घेऊ देत ना. तेव्हा मात्र अंजली बोलते, सॉरी सॉरी, खरंच माफ करा मला, माझं चुकलं, मी तुम्हाला असं बांधून ठेवलं नाही पाहिजे, पण काय करणार, इतके दिवस तुम्ही बाहेर असता आणि आता कुठे तुम्ही माझ्यासोबत राहायला आला आहात, तर मला वाईट वाटणारच ना. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, हे बघा राणी सरकार, सॉरी, पण माझं आता खूप महत्त्वाचं काम आहे, ते करून मी लगेच येतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव आणि ईश्वरी गाडीतून जात असतात. त्याच वेळेला एक ट्रक भरधाव वेगाने येत असतो. तेव्हा ईश्वरीचं लक्ष जातं आणि ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर गाडी साईडला लावा. आणि तेवढ्यात राकेशची गाडीसुद्धा येत असते. अर्णव गाडी साईडला घेतो आणि त्याच वेळेला राकेशची गाडी त्या ट्रकवरती जाऊन धडकते. त्यामुळे राकेश चांगलाच रक्तबंबाळ झालेला असतो.
त्यावेळेला ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो मी ठीक आहे, माझी काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही जर ठीक असाल तर आता ज्याचा ॲक्सिडेंट झालाय ती व्यक्ती कोण आहे, आपण जाऊन बघूया का? तेव्हा लगेच अर्णव आणि ईश्वरी त्या गाडीजवळ जातात आणि तेव्हा त्या गाडीत राकेश बसलेला बघून त्यांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा त्या ती दोघंही म्हणतात, म्हणजे हे सर्व त्या राकेशचा प्लॅन होता. तर खरं सांगायचं तर त्या राकेशला ना धडा मिळालाच पाहिजे होता आणि तोच त्याला मिळाला. आज त्याची चांगलीच अक्कल ठिकाणावर आली असेल. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, पण आपल्याला त्याला डॉक्टरांकडे त्यांना न्यावंच लागणार ना, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा ताईला आपल्याला उत्तरं द्यावीच लागतील. तेव्हा लगेच अर्णव राकेशला घेऊन डॉक्टरांकडे आलेला असतो. रक्तबंबाळ झालेला राकेशला बघून डॉक्टर म्हणतात, केस खूपच क्रिटिकल आहे, तुम्ही काळजी करू नका, आमच्या परीने प्रयत्न करू. इकडे अंजली आजीला म्हणत असते, अगं आजी कुठे राहिले राजेश? खरं सांगायचं तर किती दिवस किती दिवस मी त्यांना सांगत होते नका बाहेर जाऊ, नका बाहेर जाऊ, तरीसुद्धा ते आज बाहेर पडलेच का कुणास ठाऊक, पण मनात खूपच भीती निर्माण झाली, खूप भीती वाटतीये, असं वाटतंय की हातातून सगळं काही निसटतंय, काय करू मी सांगा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी मामा बोलतो, अंजली बस कर, काय चाललंय तुझं? अंजली तुझं हे वागणं मला पटतच नाहीये, तू जर का हे बस केलंस ना तर बरं होईल, कारण ज्याच्यासाठी तू तुझ्या डोळ्यातून पाणी काढतेस ना तो माणूस खरोखर त्या लायकीचा आहे का, या गोष्टीचा तरी विचार कर ना, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, मामा तू असं का बोलतोस, तू असं का बोलतोय सांग ना मामा, काही चुकलंय का माझं? तेव्हा मामा बोलतो, नाही रे बाळा, खरं सांगतो तुझं काहीच चुकलेलं नाही, पण खरं सांगायचं तर ज्याच्यावरती विश्वास ठेवतेस ना ते चुकीचं आहे. प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर एक दिवस डोक्यावर आपटशील आणि तेव्हा मात्र तुला सावरायला कोणी नसेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता राकेशचा खरा चेहरा अंजली समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.